जर तुम्हाला यश पाहिजे असेल तर एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. तर मी राजरत्न आणि तुम्ही बघत आहात Rajratna Book Journey. तर आजच्या व्हिडिओत आपण असे काही पुस्तक पाहणार आहोत जे जर ते पुस्तक जर तुम्ही वाचले तर तुमची जिंदगी बदलू शकते. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिल्या नंबरचं पुस्तक आहे जग बदलणारा बाप माणूस. हे पुस्तकाने बाबासाहेबांवर आधारित आहे की त्यांनी कसा जीवनात संघर्ष केला, याच्यातील संघर्ष बाबासाहेबांनी कसा संघर्ष केला आहे याच्यावर आधारित हे पुस्तक आहे. हे पुस्तक जगदीश ओहोळ यांनी लिहिलेलं आहे आणि हे पुस्तक खूप छान आहे. तर या पुस्तकातला मी तुम्हाला एक वाक्य सांगणार आहे. ते वाक्य आहे, जग बदल घालून घाव सांगून गेले माझं भीमराव. अण्णाभाऊ साठेंच्या या दोन ओळी आपल्याला हे जाणून देते की बाबासाहेबांनी जीवनात कसा संघर्ष केला आणि आपण तसा संघर्ष करायला पाहिजेत. आपण या पुस्तकातून काय शिकतो याचा बोध पण या पुस्तकात लिहिलेला आहे. तर हे तुम्ही पुस्तकाने नक्की वाचलेच पाहिजे आणि हे पुस्तक खूप बेस्ट आहे. याला बेस्ट सेलर अवॉर्ड पण भेटलेला आहे. आणि त्याच्यानंतर आहे गरुडझेप. गरुडझेप एक ध्येयवेड प्रवास, एक ध्येयवेड प्रवास हे पुस्तक भरत आंधळे यांनी लिहिलेलं आहे. भरत आंधळेंनी या पुस्तकात असे काही वाक्य टाकलेले आहेत की जे वाक्य आपल्याला आपण जर वाचले तर आपल्याला खूप गमते. तर हे पुस्तक एक झालं. आणि त्याच्यानंतर पुस्तक आहे साधू. हे साधू पण मी पुस्तक वाचलं आणि हे साधूतनी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा आग्रा ते राजगड पर्यंत प्रवास की मुघलांनी त्यांना कसं कैदेत घेतलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्याकडून कसा सुटकारा घेतला, हे पुस्तक त्याच्यावर आधारित आहे. आणि या पुस्तकातून आपल्याला हे शिकायला भेटते पण किती पण कठीण परिस्थिती आली तरी आपण हार नाही मानली पाहिजे. तर हे पुस्तक ना छत्रपती शिवाजी महाराजवर आधारित आहे आणि या पुस्तकाचा लेखक आहे नितीन अरुण थोरात यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि यांनी हे पुस्तक खूप चांगल्या प्रकारे मांडणी केलं. आणि त्याच्यानंतरचं पुस्तक आहे power of the positive thinking. हे पुस्तक आपल्याला हे शिकवतं की आपल्या मनाचे विचार, आपण जे विचार करूया ते हकीकतमध्ये होऊ शकते. जर आपण म्हटलं मी IAS बनीन, मी कलेक्टर बनीन, मी डॉक्टर बनीन, मी इंजिनियर बनीन, तर हो आपण बनू शकतो. आणि आपण जर म्हटलं की मी हे नाही बनणार, ते नाही बनणार, मी इंजिनियर नाही बनत, तर आपण खरंच बनणार नाही. कारण की आपली मानसिक शक्ती नसते की आपण त्या गोष्टीचा अभ्यास करावा. तर हे पुस्तक ना खूप चांगले प्रकारे मांडणी केलेलं आहे. आणि या पुस्तकाचा लेखक आहे सुहास जोशी. सुहास जोशींनी या पुस्तकाने खूप चांगल्या प्रकारे मांडणी केलं. आणि त्यानंतर आहे लक्ष्य UPSC. लक्ष्य UPSC हे पुस्तक पण खूप चांगलं आहे. हे पुस्तक तरुण IAS अधिकाऱ्यांवर आधारित आहे की त्यांनी कसा संघर्ष केला. मी या पुस्तकातले तुम्हाला 2-3 नावं सांगते. पहिलं आहे मिन्नू. मिन्नू एका मातेचे कारकून ते कलेक्टर एक प्रवास. त्या मातेने कसा संघर्ष, त्याच्या जीवनात कसा संघर्ष केला आणि ती कोण्या प्रकारे तिचे लेकरं बाळ काढून आणि तिची ड्युटी काढून हे सबन करत तिने IAS ची परीक्षा कशी दिली, हे याच्यातनी हिची स्टोरी आणि आणखीन वेगवेगळ्या 7 कलेक्टरची स्टोरी आहे. आणि मी तुम्हाला आणखीन एक नाव सांगतो, त्या मुलीचे नाव आहे अंजली. अंजलीला 15% तिची दृष्टी गेलती, तरी पण ती IAS बनली, कारण की तिच्यातनी इच्छा होती. तिचं म्हणणं हे होतं की मी IAS बनीनच, तर ती बनली, खरंच बनली. कारण की आपल्या मनाची शक्ती खूप आपल्याला मोटिवेट करते की आपण बनावंच. आणि त्याच्यानंतर या पुस्तक ना सज्जन यादव यांनी लिहिलेलं आहे. आणि याच्यानंतरचं पुस्तक आहे आपण जिंकू शकता. हे पुस्तक ना खूप बेस्ट आहे. हे पुस्तक खूप चांगल्या प्रकारे मांडणी केली आहे आणि या पुस्तकात हे लिहिलंय की आपण कसं जिंकावं. याच्यातनी अशा खूप चांगल्या प्रकारे स्टोरीज आहेत आणि थॉट आहेत, मोटिवेशनल थॉट्स आहेत. हे पुस्तक पण खूप चांगल्या प्रकारे आहे. आणि या पुस्तकाचं रायटर आहे शिव खेडा. हे पुस्तक पण खूप चांगलं आहे आणि हे पुस्तक तुम्ही नक्कीच वाचलं पाहिजे. जर तुम्ही पुस्तक तुम्हाला वाटत असेल की मी नेमकंच पुस्तक वाचण्यात सुरुवात करणार आहात, तर हे पुस्तक खूप चांगलं आहे. या पुस्तकाचं नाव आहे आपण जिंकू शकता. आणि हे तर झाले मी ना वाचलेले पुस्तक. आणि मी ना आतापर्यंत जे पुस्तक वाचले नाही आणि मी समोर चालून ते पुस्तक तुम्हाला सांगणार आहे. तर पहिलं पुस्तक आहे उचल्या. हे पुस्तक मी तुम्हाला या 2 दिवसात सांगणार आहे, कारण की हे पुस्तक मला खूप आवडलं. मी ना अर्धक पुस्तक वाचलंय. आता मी काही दिवसांनी तुम्हाला एक्सप्लेन करून दाखवणार आहे. या पुस्तकाचं रायटर आहे लक्ष्मण गायकवाड. हे पुस्तक पण खूप चांगल्या प्रकारे लक्ष्मण गायकवाडनी मांडणी केलेलं आहे. हे पुस्तक मी आणखीन वाचलं नाही, पण मी काही दिवसांनी वाचीन आणि YouTube चॅनलवर टाकून देईन. आणि नंतरचं पुस्तक आहे अण्णाभाऊ साठेचं. अण्णाभाऊ साठेंची दर्दभरी दास्तान. या पुस्तकाचे नाव आहे अण्णाभाऊ साठेंची दर्दभरी दास्तान. हे पुस्तक विश्वास पाटील यांनी लिहिलेलं आहे आणि हे पुस्तक एवढं चांगलं आहे. मी याचा व्हिडिओ ना 1 ऑगस्टच्या थोडंसं आधी टाकल, कारण की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची जयंती असते 1 ऑगस्टला, तर मी याच्या थोडंसं आधी टाकणार आहे. आणि हे जेवढे पण मी पुस्तक सांगितले एवढ्या पुस्तकाचे रिव्ह्यू झालेले आहे आणि फक्त हे 2 पुस्तकं राहिले, तर मी याचे लवकरात लवकर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करूया. तर धन्यवाद, thank you.